का ग तुला एक वार्ता माहिती आहे ना साडू येणार आहे बरं का
हा काय हो? काय? तुम्हाला फोन आलता का?
अगं ते फोन येऊन तर नाही मला अंतर्ज्ञानी कळत आहे आणि त्याचं अं, ये चलिंत्र नाही चरित्र हां ते असं आहे का तो का खास भेटायला येतोय का पाहुणा म्हणून येतो का तुया करता येतो मला हे समजत नाही
चरित्र. हं. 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 तुम्ही ना बळजबरी ते काय उडग गळीन बस पाटगोळी नका करीत बसू. ते ना ते ते ब- बहिकेल माणूस आहे तुम्हाला सांगते. त्याची नजर चांगली नाही. ते ना नुसतं खालीवर माणसाला नेवाळीत राहत.
अग हां
मला काही त्याच्यावर विश्वास नाही त्याच्यामुळे मी तुम्हाला तो आल्यावर मी तुम्हाला सोडिते का?
हो तर तो जर आला ना तर आपण
इतर टायमाला तुम्ही बाहेर मी मधी मी मधी तुम्ही बाहेर पण तो आल्यावर.
नाही आपण तांगड्या तांगड्यात घालून झोपतो नाही
अं, मग मी तुम्हाला सोडिते का? कारण मला त्याच्यावर विश्वासच नाही ना हो.
पण दुसरा एक प्रश्न आहे जर आला ना त्याची खोड काय माहिती तीन तास लगविला जाईल
हम्म. अहो रात्रीचं सारखं ते खेकसतच राहतं बाई. मग त्याची भानगड काय काय माहिती त्याला का आपण जवळ ब- झोपल्या वाय गोळा उठवतो काय काय माहिती?
नाही नाही पण मग अं, त्याचं असं म्हणणं असेल हे असे का झोपते असे किंवा असे का नाही झोपती
मग त्याला का काय आपली शूटिंग काढायची का?
अगं पण मग त्याचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे
अहो पण मग आता ते म्हणते ना धरावा तर चावत आणि सोडावा तर पळत पण मग आता हे गणगोत आली सोडता थोडी येणार आहे.
पळत. एक काम कर फक्त सावध राहणे
हम्म. मी सावधच राहते मी तुम्हाला कुठे जाऊन देते का?
नाही मी नाही जात
तुम्हाला नाईन्टी लागल्या मी पोराच्या हाताने आणायला लावी
नाही आज माय मी आलेली बाय नाही आणि त्याला द्यायची नाही चालेल ओके
हा ना? हा ना? चालन चालन. फक्त तो तुम्हाला गावात दिसला का तुम्ही पहिलं पुढं निघून या त्याच्या संग.
मी गावात जातच नाही आता हां.
हा जाऊच नका. बरं
जे काम होतं ते माखीच्यात आहे हा मग काय बरं मी आता जनावरांना काहीतरी
चालेल. हा. हा तुम्ही जनावरांना चारा बिरा टाका आणि लवकर या मला लई भूक लागली बाई.
हा असं काय करते?
भूक लागली ये
बसले का
काय हो दाजी?
काय नाही तुझीच खत वाटली होती हं, कुठे गेला साडू
हा. ते जनावरांना खायला टाकू राहिले ना.
हा का
तुम्ही थोडं लांबाचा ना हात बाई चिमटन ना.
नाही नाही कस हात चिमटा बस जाऊ दे मरते तुला करमतच नाही मला फोन केल्याशिवाय हा सारखी फोन करते मग साडूला काही संशय येणार नाही का
हा? हं. कोणला मला? अहो संशय म्हणजे आता काय सांगू तुम्हाला आहे ते बरे.
काय काय
ते ना सारखाच मोबाईलचा चेक करत.
हम्म.
आणि मी बी तुम्हाला फोन कवा करते ते मग गावात गेल्यावर.
झोपलो ना
हम्म, नाही गावात गेल्यावर हो. ते दिसतं असं नुसतं पिऊन झोपत पण ते काही जागसूद झोपेल राहत ते काही एवढं बाणातून थोडी गेले.
अरे पर आता त्या साडू मला माझं वय नंतर मग साडूचाही जमाना मग काय
म्हणजे? तुम्ही का काय घरी का काही चौदा वर्षाचा बापू उपास धरेल काय? का सहा महिन्याचा धरेल?
उपासाचा नाही पण मग आता तू मला तू आशा लागते तुला माय आशा लागते आणि ते आलं का ते मध्ये खोकत राहत
मग? पण आता ती आशा काय उपयोगाची कोरड्या कुठून बावच्या वाटी?
कसं काय
मग?
बरं आता त्याला क किती टाईम यायला?
आता ते इतक्यातच गेले बाई चारा टाकायला.
मग तुला माहित होतं मी येणार आहे ना.
हा.
मग त्याला पाच पन्नास रुपये द्यायचे पिऊन प- पडला असता तिकडं.
अहो बाई आज पार्सल संघ घेऊन येईल हे.
तवर आपला कार्यक्रम होऊन गेला असता ना.
हा ते काय एवढं सोपं आहे काय?
काय रे?
हा?
तवर आपला कार्यक्रम होऊन गेला असता.
त्यानं आजपर्यंत सुटल्या बाशिंगापासून आपला कार्यक्रम होऊन नाही गेला त्याला काहीतरी डाऊटच आहे.
पण म्हणजे याला याला काहीतरी डोकं लावायला पाहिजे ना पण.
मी काय डोकं लावा आता? काय त्याला घालू? ती काय चिडी मुंगी आहे अशी घसरून टाकू.
हं? नाही नाही गाच रे ते नाही आता त्या- आपल्या प- पाच मिनिटाकरता काय त्याला कायमचं मारिती काय?
मग? मग मी तेच म्हणते तुम्हाला तरी पटत का मग बोलायला?
मी काय म्हणतो त्याला एक खटी खांबा पाजून देतो.
हम्म. हा.
हं?
ते एवढं सोपं नाहीये खांबा प्यायला.
हं? का बरं?
हम्म, त्याला डॉक्टरांना नाही सांगेल.
आ- आणू उंदीर गोळ्या नाही तर.
म्हणे तुम्ही जर पेले जास्त कमी म्हणे नाईन्टीच्या पुढं तर तुम्ही उकडून जाशान.
मग काय काय उंदीर गोळ्या चारू का नाही त्याला?
नको बाबा मानावऱ्याला काल घालवी त्या.
नाही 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 मग
तुमच्या पाच मिनिटासाठी का काय मायनावऱ्याला घालवी त्या?
नाही तो संपवायचा नाही रे फक्त ना आपलं काम होतं तो बेसुद्धा करायचा आहे.
हम्म. उंदरी गोळ्या घालून.
हा?
वय.
मग त्याच्या मागे उपचार राहते ना लिवेल मग ते लगेच करू आपण.
हा ना? म्हणजे इकडं मा परपंच मोडायचा तिकडं मा बहिणीला माहीत झालं म्हणजे तिचा परपंच मोडायचा.
अरे तिला काय माहिती मी तुझ्या येतोय म्हणून मी म्हणतो मी मी म्हणतो साडूचं काय काम आहे.
हा मग? हा तुम्ही आले आठ आठ पंधरा पंधरा दिवस इडून हालते नाही.
बरं मग आज काय करते?
खैऱ्याच्या खुट्यावानी इडत ते टेकून राहत्या.
बरं मग आज काय करते मग खायला?
काय करू खायला?
आणि मटन बिटन?
मी नाही रिकामी आणायला बाई.
तुला येड्यावानी करू लागली आज.
इडं पाणी पाऊस पडाना काहीच व्हायना काम नाही धंदे नाही.
अरे अलीकड तू आहे ना तू दाजीवरची बरबावून उडत चाली.
मग भावना नाही उडणार मग काय?
हा पहिली आली का दाजीला मी दाजीला मिठ्या मारायची दाजीला कवटाळायची आता तर मग कसं काय कोडा आहे?
दाजीचं काय निसता? हा. दाजीचा कोरडा आहेर निसता. मग?
करतो ना वाला चाल ना मग.
हा काल वल्ला आहेर करत्या.
का बरं?
नुसतंच माक पान पान फुलवा. कधी वाटत का जीवाला काही घेऊन यावा का काय?
नको यार. ठेवी दाजीच्या मांडीवर ठेवी.
अहो काय तू त्या हात येईन ते म्हातार.
हा येऊन दे आटेप.
अहो येडे बिडे का हो तुम्ही काही?
अ- अरे त्याच्या आधी पप्पी तरी घेऊ ना बाकीचं जाऊन दे मरते बाकीचं नाही पण पप्पी तर घेऊन जाऊ.
काला पप्पी घ्या त्या? हा. नको बाय पप्पी.
का बरं?
अहं.
तुझ्या पप्पीला मग तू तू माहिती घे.
अहो काय पप्पी घ्या त्या? पप्पीचा पप्पा लगेच येईन तिकून.
येऊन द्या आटेप तर त्याला काय माहिती? मी त्या त्या म्हणलं का साडू काय काय म्हणून जा का तुम्ही येऊन
एक काम करा मध्ये चला म्हणा मध्ये इथं नका मध्ये चला.
हा. अहो ते लगेच येईन.
आहे पाच मिनिटाचं काम आहे लगेच.
नाही हो बाई इड कुठं पप्प्या आणि पुप्प्या घ्या त्या?
मग?
एक काम करा मधी चला.
हं? होईन ना मग सगळं मध्ये सगळं होईन ना.
मधी चला. चला तर खरी बाई ते मधी जायचा उशीर आहे का? ते येऊन बसलं तर मी काय करू त्याला?
या बाई जावा तेव्हा माझ्या फाटत होते बघ का.
मग यायला पाठवत त्या.
मला रिकामच काढून द्यायची. पंधरा पंधरा दिवस येऊन मी सारखं.
मग जे तुम्ही का काय फक्त इकडं मा नावा खाली साडूच्या नावाखाली फक्त याला पाटायलाच येत्या काय?
नाही नाही नाही.
म्हणे याला पाटाच होतो.
मा मेवून जीव आहे म्हणून येतोय.
हे काय बोलणं बाई?
बरं चल.
मा याला पाटाच होतो. म्हणजे तुम्ही फक्त याला पाटायसाठीच येत्या काय?
अगर तसं नाही.
मग?
पण जीव आहे मा तो प्रेम आहे तो माव प्रेम आहे. पण आता कसं आहे ते मध्ये ते- ते जाय नाही बी.
हम्म. मानावरीची काला वाट पाहते त्याच्यामुळे तुम्ही एवढी सुंदर दिसते.
अरे ते गेले आपलं अरे ते ते गेले आपण मोकळंच होऊ ना.
नाही तर काय दिसणार हे सगळं काढून टाकले हो. काला मोकळं हो मला नाही व्हायचं मोकळं बिकळं.
हा मी तर महिना महिना सहा सहा महिनेच राहील
काय गरज नाही काय गरज नाही. म्हणजे माई बहीण काय तिकडं माहेरी उचकून द्यायची का माय आई बापांक?
अरे तिला सुद्धा घेऊन ये, नाही तर तुला तिकडे नेईन.
नका बाई इकडं बी नेऊ नका आणि तिकडं बी नेऊ नका जे चाललं ते एकदम व्यवस्थित चाललंय.
तिला डॉक्टरने पत सांगितली.
काय?
हा. सांग सांगितली पत्र डॉक्टरना मग त्याकरता मी मापा इकडे ओढतो जास्ती.
तिला काय आता पत सांगितले? हम्म. हा ना?
मग चल ना मग पटकन.
चला बाई मग मधीच जाऊ.
चल. जो फटकन वर कोण ते आलं मात्र तर उगीच आपल्या बी साधा कंड
बाई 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 फार जीव चाललाय बाई माझा बी.
चल लवकर चल.
चला. नेमकंच यायला बसले तुम्हाला सांगते.
हा इकडे येते का आलं येऊ का दार लावून
नका ना लावू ते येईन ना.
अरे येऊन दे ना हा लोट लावून दे फक्त.
लोटेल राहू द्या निसत.
यायला साडू अ साडू ते कुठे गेला एवढ्यात? येताना पाहिला आणि भूतावानी गायब झाला. नेमकं काय भानगडी काही समजा ना बा. हे इथं, घरात तर नाही गेला. आईला मला पाहू दे गडा मला काटाही भरला आता एक. गजरे गजरे अगं काटा भरलाय एक का ती का
आव. काय?
अगं काटा भरलाय मला आणि ते काय ग
सोडा ना ते आले ना येडे का काय?
अगं साडू कुठे
सोडा तुम्ही.
गजरे त्या आईला इथं तोंडही फोडू का काय ते?
आव. आले ना काय म्हणत्या?
अगं काटा तर भरला पण ते साडू येत होता कुठे
ते तिकडे येऊन मध्ये झोपले.
एकटे काय दारकाला लावलं होतं तो.
हा. झोपले ना मधी. दारम्या का लावलं मी मधी पाणी अहो पाणी आणायला गेले होते त्यांनी लोटला असन हे तुम्हाला उघडं नाही दिसत का इकूनच ये ते झोपले इड तर त्यांनी लोटला असन.
तुझ्या आईच्या गावात तुझ्या अगं पण याचा आणि त्याचा काय संबंध आला
अहो मग मी मध्ये पाणी आणायला गेले होते मला काय माहित त्यांनी दरवाजा कवाला वाटला. ते आलं तसं आडवं पडेल ते पा.
काय खरं नाही पेले का
काय माहिती पेले का काय पा बरं.
मग वास घेऊन पाय बरं
मी रिकामी नाही वास घ्यायला तुम्ही घ्या.
आता आता तुला काय सांगेल मी का त्याचा स्पर्श नको आणि मग तो तू घरात काय करत होती हा हा?
तुम्हाला सांगेल ना मी अगोदरच लक्ष ठेवायचं. काय? आणि मग मी काय त्याच्याजवळ झोपेल होते. अहो मी मध्ये पाणी आणायला गेले होते. पाणी आणायला गेले होते. गिअर तुटल का म्हणून असं करू राहिले?
कुठे
यामध्ये पसरेली.
अगं काटा मारला मला पसरेले
ये पा तांगड्यात आण.
चेन तर खोलेल आहे का त्या आईला तू कधी माझी खोटं बोल
कोणाची? अहो ते का काय बाणाचे का काय पिऊन येईल म्हणे चेन खोलेली. मी खोलीत बसले होते का काय?
मला हात लावून पाहू दे
काय मी अजून पाण्याचा गल्लास तो तिकडच ठेवेले तो पा. तिकडच गल्लास ठेवले अजून ते पियलं नाही कुठं जमीन वल्ली झाली इडं काय वल्लय का काही?
एक तासापूर्वी मला दिसेल इकडे इकडे येताना
हा मग? इकडे येताना एक तासापूर्वी.
हा मग त्याला काय पंधरा महिने लागायचं काय
मग तुम्हाला एक तासापूर्वी दिसेल ना?
हा
मी तुम्हाला मागाच काय सांगितलं होतं? ते तुम्हाला दिसलं का तुम्ही पटकन घरी यायचं?
आणि त्या आईबापांना ते खायला कोण टाकणार होत?
मग एक तासापासून तुम्ही तिकडं काय करीत होते? मी तुम्हाला सांगेल होतं ना?
हे बघ माझ्याकडे बोट करू नको.
या बा तो आला का कायमचं तुम्ही भांडणं करीत्या
म्हणजे तुला तो आवडतोय का
नाही नाही मग तो आल्यावर तुम्ही कसं काय भांडणं करत्या? तुमचं काय मत आहे? मी जाऊ का काय त्याच्या मागं निघून?
आणि मला काय म्हणली
पाहायचं तुम्ही. पाहायचं तुमचं तुमचं तुम्ही.
ध्यानावर बोल अगं तू काय माझी चुलत बायको आहे का मग मग
मग ध्यानावरच बोलू राहिले. अहो सक्कीचे गंज का सावतर आणि सक्कीचे? आणि त्याची बी काही सक्की नाही आहे सावतरच आहे.
हं.
पण मी काय म्हणून राहिले मामी नाही तो. त्याला काय हाकलून देऊ का?
हो साडू साडू
थांब गजरे बाजार आता
काय?
म्हणजे तुम्ही न साडू एक खट्टी एका शेजारी होते का काय
इड जागा आहे का झोपायला? मी मावत आहे का एकटी?
नाही नाही आवाज दिला
नाही नाही मी एकटी मावत आहे का इड?
अगं आवाज दिल्यावर जर भिन्न झाली असती तर काय सांगता येईल
मी पाणी आणायला गेले होते मधी.
साडू
गजरे
ते बाणावळ का? पेले ते. द्या बरं आवाज.
साडू ओ साडू उठा ना
हम्म. हा. कधी आले तुम्ही हम्म?
असं का असं
कधी आले
तुम्ही कधी आले
मला झालं एक तास येऊन. लय रात्री ना पाणीवर झोपच नव्हती हम्म.
सरका तिकडे बरं का हो?
हम्म.
एवढ्या अर्ध्या पाऊण तासात कशी काय झोप लागली लगेच
हो रात्री झोपच नाही डोळ्याला डोळा ना नाही पाणी भरत होतो तसंच आलो डायरेक्ट
रात्री काय समुद्र पेटला होता काय मग हा तू त्या अंगचा हात या अंग घ्या
हम्म. झाली का बाकी तयारी झाली नाही ना करायची अजून एकदा केलं एकदा करायची
झालं का जेवण झालं का काय एक काम करा आज आता सात दिवस आमच्याकडे स्वयंपाक बंद आहे आम्ही सप्त्याला जाणार आहे जेवायला तर तुम्हाला तिकडे जेवायला यायचं असेल तर या नाही तर आता सा- मा- साडे अकराला गाडी आहे तुमच्या तुमच्या गावाला काय ते हा का तुमच्या बापाने तिकडे डिपॉझिट भरेल का
चल आपण येऊ दाबी जाऊ दाबी जातो गुरुजी पैसे बी देतो जाऊन दे मेवणीची आशे
म्हणजे म्हणजे आम्ही एवढे गरीब आहे का
तुम्ही जा सप्त्याचं खायला मेवणी जातो चि- चिकन खाते ना तू
एक काम करा
मेवणीला माया गळ्यात माळ आहे. तुम्ही काय भर सांडले का? काय तुम्हाला माळ दिसत का नाही?
मग चल पंचवटीला जाऊ पंचवटीला
हा? का आला पण? सोन्यासारखा आमच्या गावात कार्यक्रम चालून काय करू तिकडे येऊन?
इकडे सरक इकडे सरक ना भाऊ साडू अरे लहान आहे तू सरक तिकडे
ए लाताना मारतो का
पाया पडतो भाऊ का ग
हम्म.
का रे बाबा एवढीची आईला तू कनी माय वांदे करू नको बरं का तुला सांगतो
मी कवा बावा उडावल्या? ए बाई मी तुमच्या का तोंड करून बसते बाई.
अगं तिकडे कर ना त्या याच्याकडे कर बर का
कुठं? इतंगड कुठं चाललंय इकडं?
तुमचं
जाईल ना फाटून
मला वाटलं झोपातच आहे का ते वांब येतो
हम्म बरं एक काम करा सर काय खुणावलं ग
तुमच्या जवळ बस ईद आता ते बसेल होते माझ्याजवळ होते त्यांना तिकडं लोटलं. आणि तुम्हाला चिटकून बसले तर काय खुणावलं? मीच मा वाटवळ करू का बाहेर जाऊन?
मलाच काहीतरी घाल मलाच काहीतरी घाल बर का मला एखाद्या जिलाबीच्या अं, याच्या हॉटेलमध्ये कोंब नेऊन
हा? हा. हा काय करू?
हा त्या जिलाबीच्या तबाकड्यामध्ये नेऊन कोंबलं का मी जिलाबी खाऊन मरून जातो
हा. या कवर खाजवी त्या.
कोण
मीच कवर तू खा खाजू राहिले मामाच.
बरं एक काम कर तो म्हणणं काय आहे नक्की सांग
हम्म. मा काहीच म्हणणं नाही. तुम्ही टाकलाय का चारा? मला भूक लागली पोटाला.
ही बॅग ना काढून दे घरी
ती मी बोलवेल नव्हती. फोन तुम्हाला येते मला नाही येते.
मला अटक येईल बरं
मग मी तेच म्हणते फोन तुम्हाला येते मला नाही येते.
चल
कुठं?
चल तिकडच्या घरी जाऊ आपण.
भूक लागली मला.
हा मग जेवायला तिकडे घे अं, हा
याला सपाटून झोपत
येतो मी खातो दोन तीन घास
तुम्ही खाऊन येईल होते ना काय?
नाही खातो कडू मोडं करून त्या त्याच्या
नाही नाही घास जनावरांना टाकलाय आता पण आहे ना आता तर जेवायचं बिवायचं काही नाही पण मा आंबल काही गेला नाही चल बरं चल चल लवकर चल मला का ग
हा. हम्म. काय?
तो का आता अटकलंय
कुठं का आता टाकले मीच तुम्हाला पुढं घालू राहिली.
हा हा मग मी पुढे जाणार आहे बर का मी पुढे जाणार आहे
हा. आता इकडं का आला हो? जेवायचं नाही का आपल्याला?
हा अगं मर्दे पहिलं ते नाश्ता पाहून घेऊ हा मंजुळा
जेवायचंय ना. म्हणजे? अहो काय मंजुळा लावली ये हळूच या बाई.
हं?
हळूच या. पण आता याची काही गरजच होती का लगेच आजच?
हे महत्वाचं ते मग त्याच्यावरून मला टेस्टिंग सुद्धा समजेल
कसं काय? कशी काय? म्हणजे तुम्हाला मावा डाऊट आहे का?
नाही का तू जास्त पगारापेक्षा जास्त बोलू नको
मग? मग तुम्हाला काय चेक करायचंय?
शिक नाही करायचं मला माझा अंमल पुरा करायचा आहे हां
मग? हा. आता तो तिकडं दाडपावला इकडं आंबलपुरा करायचा.
मग त्यात काय विशेष
मग तो आल्यावर तुम्हाला लई जवानी येते आहे ना म्हातारपणात?
तो काय म्हण नाही
अहो काय वागा त्या तुम्ही? मला नाही पटत बाई.
काय आगा त्या म्हणजे वागा त्या वागा जाऊ दे चल.
मग? काय वागा त्या म्हणले?
एक काम कर पण अं, का ग
हा.
हा.
तो शरीर धडधड का उडतोय
मा काला उडल दडदड? त्याला सवय नाही राहिली आता.
नाही काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय बर का हे बघ
हं? तुम्हाला कवा टाइम भेटतोय सहा महिन्याच्या सोमती शिवाय?
मग ऐक ना काहीतरी नाही नाही मी जाऊन कस
तुम्ही ना बाई तुम्ही मारू जाऊ द्या मला ना. नाही मला जेवायचंय.
आणि मला काय करायचंय
तुमचं ये तुम्हाला वेगळं जेवायचंय मला नाही तो टाइम नाही नाही.
मग मला नाही हे झाल्याशिवाय ते नाही तुलाही नाही आणि मलाही नाही जमणार नाही
नाही बाई आता हा टाइम टेबल काय आहे का नाही? हे बाई ही का काही गिरणातली पाहिजे का? काय कवा बी द्या ना आले हो. अहो काही टाइम टेबल आहे का नाही? का काय म्हातार चळ भरलाय तुम्हाला?
ए अगं माझं ऐक ना म्हातार चळ पितर चळ तर मरू दे तिकडं
काय ऐकू? मग?
तुला भूक लागली का तुला ती भाकरीची भूक लागली मला प्रेमाची भूक लागली
मला भूक लागली बाई. हा. ती प्रेमाची भूक तिकडे जाऊ द्या.
हा
चला ना जेवण करून घेऊ चला ना
ये बाई ये पा कुठून आलं?
भाऊ आमचं फराळ झाल्याशिवाय ते जेवायचं नाही. ए भाऊ, जा ना भाऊ साडू तिकडे
बरं मी काय तो साडूला बोकण्याचं झाले आपण करू मग साडू नंतर करीन
हा. हा. हा हा चला.
काय तिकडे डबे बांधून आणले थांब ग हे बस खाली
हा मग साडू तुम्ही मागून करा.
काय चा बस मला भूक लागली.
साडू तुम्हाला जर भूक लागली ना तुम्ही मागून करा लागलं सर आधी आम्हाला जास्ती भूक लागली आम्ही आधी करतो
हा अ, य. नको बाबा खायच्या आधी मला डेकर आले आम्हाला फराळ करू दे
हम्म. तुम्हाला पाहिलं त्यांचं पोटच भरलं. चला आपण जेवण करून घेऊ.
हा ये त्या पुढे डोकं आपतो काय
मीच आपटू का तुमच्या पुढे डोकं? माझ्या पोटाला भूक लागली आणि तुमचं काय चाललंय?
गजरे ए गजरी
काय भैकून गेले का काय का डोक्यात नाही राहिली?
ए गजरे तुझ्या बहीण काय सांगेल मी जवळ मला पथे ना तोवर तिच्या का जायचं म्हण
तिला बी काय पथ्य आहे बाई? डॉक्टरांना सांगितले पथ्य तिला.
आता मी धरू का पथ्ये तो साडू येतो वर
तुम्ही काला पथ्य धरी त्या? चला जेवण करा.
काय बोलतीन काय चालतीन काय चावळती तू आला का तू डोक्यातच राहत नाही
नाही नाही.
गेला हो
तुम्ही दमान यायला लागले.
हे बाई इकडून निघाले तुम्ही.
साडू
चल आपलं उरकून मग येईन साडू मागून
हा. चला बाई. मला मग या तुम्ही हळूहळू.
ए अगं पाय दुखतोय मा.
भूक लागली आम्हाला. चला बाई घ्या जेवण करून आपण.
जेवायचं का चालेल त्याला कसं उरकून जाईल आपलं.
चला ना मग.